आर्थिक विकास महामंडळ मंजूर केल्याबद्दल जिंतूर नगरीत आनंदोत्सव साजरा. श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ, श्री नरहरी सोनार आर्थिक विकास महामंडळ, श्री परशुराम आर्थिक विकास महामंडळ या तीनही महामंडळाला मंजुरी देऊन प्रत्येकी 50 कोटी रुपयांची भरीव तरतूद केल्याबद्दल जिंतूर येथे मुख्य चौकात फटाके व पेढे वाटून महायुती सरकारचे अभिनंदन करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे आमदार मेघना बोर्डीकर यांचे अभिनंदन करून जाहीर आभार मानण्यात आले. जिंतूर नगरीतील मुख्य चौकात फटाके फोडून आणि पेढे वाटून तिन्ही समाजाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूरचे सभापती गंगाधर बोर्डीकर व तिन्ही समाजाचे अध्यक्ष व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ब्राह्मण समाज, आर्यवैश्य समाज तसंच सुवर्णकार समाज यांना सरकारने आर्थिक विकास महामंडळ देऊन उपकृत केलेलं आहे. सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमचे हृदयाचे स्थान असलेले श्री गंगाधरजी बोर्डीकर साहेब आवर्जून मंदिरात भेट देऊन त्यांनी आम्हाला उत्साहामध्ये भर टाकली. तसंच या आर्थिक विकास महामंडळाचा फायदा ब्राह्मण, आर्यवैश्य तसंच सुवर्णकार समाजांना ही मंडळं देऊन आम्हाला उपकृत केलेलं आहे सरकारनं. त्यांचे शतशः आभार. या आजच्या रोजी आम्ही त्यांचा आभारच मानू शकतो. यानंतर त्यांच्यासाठी काय करायचं ते आम्ही ठरवू.
आमच्या परभणी जिल्ह्याचे ब्राह्मण समाजाचे समन्वयक सुभाषजी देशपांडे यांनी दीपकजी रणनवरे जालना येथे परशुराम आर्थिक विकास मंडळ स्थापन करण्याचे उपोषणात बसले होते. त्यांच्यासोबत सुभाषजी देशपांडे हे धडाडीने त्यांच्यासोबत होते व आज ते आपले मनोगत व्यक्त करतील.
आर्थिक विकास महामंडळ जे शासनानं दिलं, त्यात माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार या तिघांनी म्हणजे महायुती सरकारनं ब्राह्मण समाजाला आर्थिक विकास महामंडळ देऊन खूप मोठं योगदान समाजासाठी दिलेलं आहे. असंच हे योगदान या समाजासाठी, तळागाळातल्या लोकांसाठी त्यांनी आमच्या
नमस्कार.
महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी गोमातेला राजमातेचा दर्जा या ठिकाणी प्रदान केलेला आहे आणि विशेषतः गोमातेला राजमातेचा दर्जा देऊन गोशाळेतील गायींना प्रतिदिवस प्रतिगोवंश 50 रुपये या ठिकाणी चारा आणि पाण्यासाठी देण्याचं या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. त्यामुळे मी संपूर्ण महाराष्ट्रातील गोशाळा आणि गोसेवा आयोग यांचं या ठिकाणी वतीने महाराष्ट्र शासनाचे कोटी कोटी आभार मानतो की या ठिकाणी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे. आता यानंतर संपूर्ण गोशाळा संचालकाची ही केंद्र शासनाला मागणी असेल की महाराष्ट्र शासनाने ज्याप्रमाणे गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे, तर केंद्र शासनाने आता गोमातेला राष्ट्रमातेचा दर्जा देऊन सन्मानित करावं आणि संपूर्ण गोप्रेमी असलेल्या गोभक्तांच्या इच्छा पूर्ण करावं. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि पशुसंवर्धन मंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील तसेच गोसेवा आयोग अध्यक्ष शेखरजी मुंदडा साहेब यांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीनं गोमातेसाठी यांनी कार्य करावं हीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय गोमाता, जय सीताराम.